मस्त अशा कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग खारोड्या कशा बनवायच्या, त्याही अगदी सोप्या पद्धतीने. बनवायला बनवायला तितक्याच सोप्या पण खायला खूप छान अशा चविष्ट लागतात आणि तेही पारंपरिक पद्धतीने, म्हणजे जात्यावरती आपण भरड कशी काढायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी दीक्षा यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर चला मग उन्हाळी पदार्थ दुसरा कसा बनवायचा खारोड्या त्या. सगळ्यात पहिले इथे मी तीन किलो बाजरी घेतली आहे. बाजरीला आपल्याला स्वच्छ असं पाण्याने दोन ते तीन पाण्याने बाजरी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. बाजरीमध्ये काही काड्या कचरा असेल ते निघून जातं. पाण्यावरती हे जो चोथा तरंगतोय बाजरीचा तो आपल्याला काढून टाकायचा आहे, तो घ्यायचा नाही आहे. हे बघा, बाजरी स्वच्छ आपल्याला चोळून चोळून धुवून घ्यायची पाण्यामध्ये. बाजरी स्वच्छ धुवून झाल्यावर आपल्याला एका चाळणीच्या मदतीने याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते निथळून काढायचं आहे. हे बघा, या पद्धतीने सगळी आता बाजरी मी याच्यातून व्यवस्थित अशी पाण्यामधून निथळून घेते. त्यानंतर बाजरी धुतल्यावर आपल्याला स्वच्छ ही दोन ते तीन दिवस उन्हात अशी कडकडीत कोरडी होईपर्यंत वाळत घालायची आहे. एका बेडशीटवरती व्यवस्थित अशी बाजरी आपण पसरून घेऊयात. त्यानंतर बाजरी धुतलेलं जे पाणी आहे ते आपल्याला वाया नाही घालवायचं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे झाडांना मी हे पाणी टाकून घेते, म्हणजे पाणी वेस्ट जाणार नाही आणि झाडंही सुकणार नाही. तीन दिवसानंतर बाजरी अशी छान कोरडी कडकडीत उन्हामध्ये मी वाळून घेतली. हे बघा, कुठेच ओली अशी बाजरी नाही राहिली आहे, पाण्याचा अंश बिलकुल नाही राहिला आहे. छान अशी कोरडी फडफडीत मी बाजरी इथे वाळून घेतली. त्यानंतर त्यानंतर इथे माझ्याकडे जातं होतं म्हणून मी बाजरी जी आहे ती जात्यामध्ये बाजरीची भरड करून घेणार आहे. हे बघा, जर तुमच्याकडे जातं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही बाजरी अबडधबड बारीक करू शकता. जास्त आपल्याला बारीक पूड नाही करायची, फक्त एकदाच मिक्सर फिरवायचं आहे अशा हिशोबाने आपल्याला बाजरी बारीक करायची आहे. तुम्ही गिरणीतूनही बाजरीची भरड काढून आणू शकता. त्यानंतर इथे मी शंभर ग्रॅम सोललेला लसूण घेतला आहे. त्यानंतर अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो एवढी हिरवी मिरची, ही तिखट लवंगी मिरची. आपली इथे बाजरी जी आहे ती तीन किलो होती. त्यानंतर शंभर ग्रॅम एवढे मी तीळ घेतले आहे, शंभर ग्रॅम जिरे घेतले आहे. आपल्याला बाजरी शिजवण्यासाठी लागणार आहे. सगळ्यात प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे, लसूण आणि मिरची याची बारीक अशी छान पेस्ट करून घेणार आहोत. तुम्हाला तिखट किती पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता मिरचीचं प्रमाण. सगळ्यात पहिले जिरे आणि आपल्याला लसूण मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून आपण जी बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत छान. आणि तीळ मात्र आपल्याला बारीक नाही करायचे, तीळ आपल्याला वरतून पाण्यात टाकायचे आहेत.
मिरचीची पेस्ट आपली इथे तयार झाली आहे. आता आपण एका डब्यात याला काढून घेऊया. खारोड्याचं मिश्रण आपल्याला संध्याकाळी शिजवायचं आहे, त्यामुळे ही तयारी मी दुपारीच करून ठेवते. आता इथे मी सहा लिटर एवढं चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर आपण जी मिरची, लसूण आणि याची पेस्ट केली होती जिऱ्याची, ती टाकून घ्यायची. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि तीळ आपल्याला वरून टाकून घ्यायचे आहेत. चवीपुरती कोथिंबीर टाकायची आपल्याला छान असं. किती सुंदर हिरवंगार असं हे पाणी दिसतंय. तीन किलो बाजरीसाठी मी इथे सहा लिटर एवढं पाणी टाकले आणि पाण्याला छान खळखळ उकळी आली की त्याच्यामध्ये हळूहळू आपण ही जी भरडलेली बाजरी आहे ती टाकून घेणार आहोत. हे मिश्रण संध्याकाळी मी शिजवले म्हणजे साडेसहा सातच्या दरम्यान. आणि हे मिश्रण शिजल्या शिजल्या आपल्याला लगेच खारो खारोड्या नाही टाकायचे, जसं आपण पापडसाठी करतो तसं. रात्रभर आपल्याला हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे या ज्या खारोड्या आहेत त्या पाडायला घेतल्या होत्या. पारंपरिक पद्धतीने म्हणजे पूर्वीच्या बायका ज्या आहेत ते बाजरीची भरडची जात्यावरतीच काढत होत्या आणि चुलीवरती शिजवलेलं जे आहे त्याची चव एक वेगळीच येते. त्यानंतर इथे मी सहा लिटर जेवढं पाणी घेतलं होतं त्यातलं मी थोडंसं काढून ठेवलं होतं, जर लागलं तर वरून टाकायला. तेच पाणी मी याच्यामध्ये थोडंसं ॲड केलं. सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊयात. हे बघा, मिश्रण शिजत आलं की की त्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण पाऊण तास ते एक तास बारीक गॅसवर छान शिजत ठेवायचं आहे. रात्रभर मी हे मिश्रण असंच राहू दिलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण याच्या खारोड्या पाडायला घेऊयात. हे बघा, मिश्रण खूप छान असं रात्रभर शिजल्या गेलं आहे. अजून पण हे थोडंसं हलकंसं मला गरम लागतं आहे. कुठेच चिकट म्हणा किंवा कुठेच असं तुकडे वगैरे काहीच पडत नाही आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या खारोड्या पाडायला घेऊयात. म्हणजे सोपं पडतं, पापडासारखं नाही आहे. पापडाचं मिश्रण आपण लगेच शिजवलं की आपल्याला उन्हामध्ये पापड टाकावे लागतात. हे रात्री शिजून आदल्या दिवशी शिजून तुम्ही रात्रभर असंच ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही खारोड्या पाडा पाडू शकतात, म्हणजे आपल्याला सोपं पडतं. आता जशा साईजच्या तुम्हाला खारोड्या पाहिजे त्या साईजच्या तुम्ही छोटे छोटे याचे खारोडे तोड वडे तोडू शकतात या पद्धतीने. दोघी तिघीची मदत घेतली की खारोड्या पटापट पाडणं होतात, म्हणजे वेळ लागत नाही एकटीने. अशाच पद्धतीने आता सगळ्या आपण खारोड्या पाडून घेऊयात. जर तुम्हाला पापड आवडत असेल तर तुम्ही याचे हाताने असे पापडी थापू शकतात. हे बघा, सगळ्या खारोड्या इथे मी उन्हात वाळत टाकल्या आहेत. आणि ही जी खरवड असते खाली भांड्याला लागलेली ती खूप छान लागते, त्याचे मी असे पापड थापून टाकले. सगळ्या खारोड्या माझे इथे उन्हात टाकून झाल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटूया पुढच्या वेळेस अशाच एका उन्हाळी पदार्थामध्ये. मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्यात खारोड्या. हे बघा.